निवडणूक आयोगाचे आदेश. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीचे आरक्षण पुन्हा निघणार. राज्य निवडणूक आयोगामार्फत आज दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जारी करण्यात आलेल्या आदेशानुसार नवी मुंबई, उल्हासनगर, पनवेल, मालगाव, जळगाव, सोलापूर, इचलकरंजी आणि जालना या महानगरपालिकांसाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला व सर्वसाधारण महिला या प्रवर्गांकरता पुनश्च आरक्षण निश्चिती व सोडत कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. या अनुषंगाने सोलापूर महानगरपालिका क्षेत्रातील वरील प्रवर्गांसाठीची आरक्षण सोडत दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हुतात्मा स्मृती मंदिर, सोलापूर येथे सकाळी साडे दहा वाजता पार पडणार आहे. सदर कार्यक्रमात संबंधित जनप्रतिनिधी, राजकीय पक्षांचे पदाधिकारी, इच्छुक नागरिक तसेच माध्यम प्रतिनिधींनी उपस्थित राहावे, अशी माहिती महानगरपालिकेमार्फत देण्यात आली आहे.